नमस्कार, News Police Reporter तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यातील केळवे गावात मोकाट जनावरांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत असून त्याचे भीषण परिणाम आता थेट मानवी जीवावर होत आहेत. अठ्ठावीस ऑगस्टला संध्याकाळच्या सुमारास संजीवनी मिठागर परिसरात झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेले हिंदेश हाडळ पन्नास वर्षीय यांचे एकतीस ऑगस्टला उपचारादरम्यान दुःखद निधन झाले. हिंदेश हाडळ हे केळवे येथील धावंगे पाडा येथील रहिवासी होते. ते संजीवनी मिठागर येथे काम करत होते. अपघाताच्या दिवशी ते आपल्या दुचाकीने सातपाटी येथे जात असताना रस्त्यावर अचानक म्हैस आल्याने त्यांची दुचाकी तिला धडकली. यात ते गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने पालघर येथील रिलीफ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असतानाच एकतीस ऑगस्टला दुपारी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने हाडळ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी वनिता हाडळ, मुलगा धीरज हाडळ आणि मुलगी करिश्मा उमतोल असा परिवार आहे. हाडळ कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताची आहे. हिंदेश हाडळ यांच्या मृत्यूनंतर केळवे गावात संतापाची लाट पसरली आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे ठोस कारवाईची मागणी केली आहे. केळवे परिसरात मोकाट गाई, म्हशी, बैल, घोडे आणि कुत्र्यांचा उपद्रव प्रचंड वाढला आहे. ही जनावरे रस्त्यांवर बसलेली असताना शेतांमध्ये घुसून पिकांचे नुकसान करतात, वाड्यांमध्ये उधळ माजवतात. विशेषतः रात्रीच्या वेळी रस्त्यावर बसलेल्या जनावरांमुळे अनेक वेळा अपघात घडतात. हे पहिले अपघाताचे प्रकरण नाही, याआधीही असे अपघात घडले आहेत. पण यावेळी तर एका कुटुंबातील कर्त्याला जीव गमावा लागला. आता तरी प्रशासनाने जागं व्हावं अशी भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. ग्रामस्थांनी ठणकावून सांगितले आहे की केवळ तात्पुरती कारवाई करून चालणार नाही, तर या मोकाट जनावरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची विशेष मोहीम राबवावी लागेल, अन्यथा अजून किती निष्पाप जीव बळी जातील याची काही खात्री नाही. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.